नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आज खास व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे आपल्या सध्या आता हे 2 दिवस पाऊस आहे आणि आपल्या कांद्यावर थोडेफार पिवळा पावसाच्या अटॅकमुळं कांदा पिवळी पात होत आहे आणि मग त्याला काय आपण औषध फवारायला पाहिजे. तर शेतकरी मित्र, माझ्या अनुभवाप्रमाणे मी सांगत आहे तुम्हाला, माझा वैयक्तिक अनुभव सांगत आहे, काय रिझल्ट येतो काय नाही ती. हा का आता मी आज हे टारगा सुपर आणि गोली आणलेला आहे आणि हे खास कांद्यामध्ये फवारायचे, मला कांद्यामध्ये तण आले. तर शेतकरी मित्र पहा तुम्ही, हा बघा हे आज ना हे माझ्या कांद्यामध्ये हे पहा तण बी आलेलं आहे आणि ह्या कांद्यामध्ये हे तण देखील आहे आणि काही पात हे पहा पाणी याच्यावर पांढरे टिपके देखील आहेत आणि पातीचं पात अशी वाकडी पण झाली आहे आणि पाटीचे शेंडे कांद्याच्या हे पिवळे देखील पडत आहेत. तर शेतकरी मित्र, अशा पद्धत जर आपल्या कांद्यामध्ये तण बी असेल आणि कांद्यावर थोडाफार रोगाचा अटॅक बी आलेला असेल तर आपण काय करायचं, कांद्याला दुसरं बुरशीनाशक औषध न फवारता ह्याला टारगा सुपर आणि गोल फवारा, कारण त्यामुळं काय होतंय आपला कांद्यामधलं तण देखील नष्ट होतंय आणि ह्या तणनाशक औषधामुळं जे कांद्यावर जो रोग आहे का रोग अटॅक केलेला आहे तो पण नष्ट होतोय. हे का तर माझा स्वतःचा अनुभव आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगत आहे शेतकरी मित्र. आणि सध्या आपल्या शेतामध्ये कांद्यामध्ये प्रत्येकाच्या कांद्यामध्ये तण आलेला आहे. कांदा जरी 1 महिन्याच्या आतला असन अगर 1.25 महिन्याच्या आतला असन आणि त्याला आपण कांद्यामध्ये फवारणीसारखे जर परिस्थिती असेल तर आपण बिंदास फवारू शकता. जो कांद्यावर जो पिवळापणाचा जो अटॅक आलेला आहे तो अटॅकनं एकदम कमी होतोय, एकदम कांदा क्लिअर होतोय. हां, चार दिवस आपला 4-5 दिवस कांदा आपला स्टॉप होईल, पण कांद्याचा रोग हा त्याच्यामुळे मी नाहीसा होतोय, कारण मी माझ्या शेतात स्वतः फवारला आहे, माझा स्वतः अनुभव आणि तो योग्य असा म्हणजे त्याचा रिझल्ट मला आलेला आहे. त्यामुळे मी काय केलंय, खास खास तुमच्यासाठी आपल्या शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. कारण माझे बघा तण देखील आहे आणि कांदा तण देखील बारीक आलेला आहे माझ्या कांद्यामध्ये आणि कांद्याची शेंड देखील पिवळे पडायला लागले. आणि ह्याला दुसरं बुरशीनाशक फवारण्याच्या ऐवजी या बुरशीनाशकला जे विनाकारण पैसे आता खर्चायचे औषधाला, त्यासाठी आपण ह्याच्यात तणनाशक मारणार आहेत. आता मारणार आहेत आपण, पाहायला मी फवारा आणलाय एक, आता मला तणनाशक मारायला सुरू करायचंय. पहा शेतकरी मित्र, अशा पद्धती हे जर केलं तर आपल्या कांद्यामधला बुरशीसुद्धा नष्ट होते आणि कांद्यावर जो रोग आलेला आहे तो रोग देखील जातो आणि आपल्या तणाचा देखील विल्हेवाट लागते. तरी शेतकरी मित्र, अशीच ताजी व्हिडिओ आणि योग्य माहिती पाहण्यासाठी तसेच योग्य हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा.
आणि हा व्हिडिओ बऱ्याच शेतकऱ्यापर्यंत फॉरवर्ड करा, कारण दुसऱ्या शेतकऱ्यांना ह्याचा फायदा होईल अशा पद्धतीने हे करा. आणि दुसऱ्या शेतकऱ्याला देखील आपण सांगा स्वतः, जर नाही व्हिडिओ त्यांना पाठवला तरी पण त्यांना स्वतः सांगा, म्हणजे त्या शेतकऱ्याचा फायदा होईल आणि तुमचा देखील फायदा होईल. आणि एकमेका सहाय्य करू, अवघे धरू जे ना असं म्हणण्यासारखे आपण प्रत्येक शेतकऱ्याने आपण आपल्या शेतकऱ्याला सहकार्य करा, त्यात आपला शेतकरी मोठा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.